सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
जागतिक पर्यावरण दिन नुकताच सर्वत्र साजरा करण्यात आला असून झाडे लावा पर्यावरण वाचवा हा संदेश त्या निमित्तानं देण्यात आला. मात्र कोपरगाव तालुक्यातील शहाजापूर शिवारात शिर्डी लासलगाव रोड नजीक असलेल्या एका भल्या मोठ्या डेरेदार वटवृक्षाच्या झाडाच्या खोडाला आग लावून ते जमीनदोस्त झाल्यानं पर्यावरण वाचविण्याच्या संदेशाला हरताळ फासण्यात आल्याचं दिसून येत आहे. सदर वटवृक्ष रस्त्यावर कोसळताना त्यावेळी त्या रस्त्यावरून कोणते वाहन किंवा नागरिक जा ये करत नसल्यानं सुदैवानं जीवितहानी टळली आहे. सदरची घटना सहा जून रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली आहे. सदर झाड हे शिर्डी लासलगाव रोडवरच कोसळल्यानं वाहन ये जा करताना मोठा अडथळा निर्माण होऊन काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यामुळे वाहनधारकांना पर्यायी रस्त्याने जावे लागत होते. शिर्डीला जाणाऱ्या भाविकांना व वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला आहे. सदर पडलेलं वृक्ष हे स्थानिक ग्रामस्थांनी हटवत वाहतूक सुरळीत केली आहे. दरम्यान सदर वटवृक्षाला आग लागली की लावली गेली होती हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत असून कोपरगाव तालुक्यासह सर्वत्र रोज असंख्य झाडांची मोठ्या प्रमाणात कत्तल करण्यात येऊन पर्यावरणाला मोठा धोका पोहोचविण्यात येत आहे. मात्र याकडे संबंधित प्रशासन डोळेझाक करत असल्याचं दिसून येत आहे. तसेच काही नागरिक थोड्या पैशासाठी कोणतीही अडचण नसताना झाडे तोडण्यास देत आहेत. अवैध वृक्ष तोडीवर वेळीच आळा घातला नाही तर येणाऱ्या काळात उष्णतेच्या दाहकतेमुळे म्हणा किंवा कोरड्या दुष्काळामुळे अनेक बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.